यारो नये मौसम ने ये एहसान किया है, याद मुझे दर्द पुराने नहीं आते. सोळा नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला सकाळी नऊ वाजून आठ मिनिटांनी संजय राऊत यांनी बशीर बद्र यांनी लिहिलेला शेर ट्विट केला होता. त्यावेळी राज्यात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार येईल अशी परिस्थिती होती. राज्यातल्या नव्या समीकरणाचं क्रेडिट संजय राऊत यांना दिलं जात होतं. सौ दाऊद एक राऊत ही लाईन हिट होती, राऊत किंगमेकर होते. कट टू नोव्हेंबर दोन हजार चोवीस, राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत, पण त्या पिक्चरमध्ये काँग्रेस कुठेच नाही. शिवसेना आहे पण ठाकरे नाहीत, राष्ट्रवादी आहे पण शरद पवार नाहीत, संजय राऊत आहेत पण टीका करण्यापुरते. दोन हजार एकोणीसला गणितं फिरवणाऱ्या, दोन हजार चोवीसच्या लोकसभेला दणका देणाऱ्या मविआचं जहाज यंदाच्या विधानसभेला का बुडालं, त्याचीच कारणं सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. दोनशे पस्तीस वर पोहोचलेल्या महायुतीसमोर महाविकास आघाडीची पन्नासचा आकडा गाठताना सुद्धा दमछाक झाली. साहजिकच प्रश्न पडतो कशामुळं? तर या गणलेल्या परफॉर्मन्सचं पहिलं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे लोकसभेनंतर महाविकास आघाडीचा चुकलेला ट्रॅक. तीस जागा निवडून आणत मविआ लोकसभेला फॉर्ममध्ये होते, पण हा फॉर्म विधानसभेला हुकला. निवडणुकांना सामोरं जाण्याआधीच, जागा वाटप होण्याआधी मविआमध्ये चर्चा रंगली मुख्यमंत्रीपदाची. ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा अशा आशयाची मागणी राऊतांनी केली. ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री, हा फॉर्म्युला पुढे आला. थोडक्यात स्ट्रॅटेजी ठरवण्याआधी मविआ मुख्यमंत्री कोण हे ठरवत होती. मग खेळ रंगला जागा वाटपाचा. भाजपनं पहिले नव्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली, त्यांचा प्रचार सुरू झाला आणि इकडं मविआ मीटिंगवर मीटिंग घेत होती. सगळ्यात जास्त जागा कुणाला मिळणार, मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण, पत्रकार परिषदेत कुणी कुणाला काय टोमणा मारला याच्याच बातम्या होत होत्या. ठाकरेंची यादी अचानक आली, त्यात प्रिंटिंग मिस्टेक असल्याची माहिती स्वतः संजय राऊत यांनीच दिली. मग मतदानाच्या दिवशी मविआच्या उमेदवाराऐवजी आमचा पाठिंबा बंडखोर उमेदवाराला आहे असं प्रणिती शिंदेंनी सांगितलं आणि मविआमधला वाद पुन्हा चव्हाट्यावर आला. लोकसभेला जी मविआ एकीनं लोकांसमोर गेली होती ती एकी दिसली नसल्याची टीका होऊ लागली. लोकसभेला पकडलेला विजयाचा ट्रॅक आक्रमक रणनीतीच्या रस्त्यावर न नेता मविआनं अंतर्गत गोंधळाच्या ट्रॅकवर नेला आणि डाव फसला. कारण एकी नसलेले पक्ष एका बाजूला दिसले आणि दुसऱ्या बाजूला प्लॅन करून मैदानात उतरलेली महायुती होती. मविआचं जहाज बुडण्याचं दुसरं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे लाडकी बहीण योजनेला टॅकल न करता येणं. महायुती सरकारनं Ladki Bahin Yojana आणली, महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळू लागले.
मविआनं सुरुवातीला या योजनेला विरोध केला. महायुती सरकार महाराष्ट्राची तिजोरी रिकामी करणार का, आर्थिक गणित बिघडवणार का, अशी टीका मविआ करत होतं. महाराष्ट्र फुकट मिळालेल्या पैशांपुढे झुकणार नाही असाही मुद्दा मविआनं मांडला. पण त्यानंतर राहुल गांधींनी मुंबईच्या सभेत महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याची घोषणा केली. साहजिकच जर दरमहा दीड हजार रुपयांचा ताण तिजोरीवर पडणार असेल तर दरमहा तीन हजार रुपये देणं शक्य होईल का, हा प्रश्न विचारला जाऊ लागला. थोडक्यात आधी लाडकी बहीण योजनेला विरोध करणं, त्यानंतर महायुती देत आहे त्यापेक्षा जास्त पैसे देण्याचं आश्वासन देणं, या सगळ्यात उडालेल्या गोंधळामुळं लाडकी बहीण योजनेला काउंटर करणं मविआला जमलंच नाही आणि महाराष्ट्रातल्या महिलांनी त्यांचे लाडके भाऊ निवडल्याची चर्चा झाली. कारण तीन हजार मिळतील असं आश्वासन एका बाजूला आणि हातात मिळत असणारे दीड हजार दुसऱ्या बाजूला असं चित्र दिसून आलं. मविआला लाडकी बहीण योजनेला ना विरोध करता आला आणि ना त्याच्यापेक्षा चांगली योजना नक्की आणू हे नरेटिव्ह रुजवता आलं. यात महायुतीची वन साइड सरशी झाली. मविआचं जहाज बुडण्याचं तिसरं कारण म्हणता येऊ शकतं पवारांवरच अवलंबून राहणं आणि त्याच पवारांना अपयश येणं. मविआमध्ये प्रचाराचा खरा धडाका कुणी लावला असेल तर तो शरद पवारांनी. त्यांनी मविआमध्ये सगळ्यात जास्त एकोणसत्तर सभा घेतल्या, आक्रमक भाषणं केली, मविआच्या ताकदीची, मविआच्या उमेदवारांची चर्चा घडवून आणली. लोकसभेला पवारांनी दहा जागा लढवून आठ जागा निवडून आणल्या होत्या, त्यामुळं चर्चा त्यांच्या स्ट्राईक रेटचीच होती. पवारांनी फक्त आपल्याच उमेदवारांसाठी सभा घेतल्या असं नाही, तर ठाकरेंच्या उमेदवारांसाठी जोर लावला, काँग्रेससाठी ताकद लावली, पण तशी ताकद इतर दोन्ही बाजूंनी न लागल्याची टीका झाली. पवार पुन्हा चांगला स्ट्राईक रेट ठेवतील आणि त्याचा फायदा मविआला होईल असं बोललं गेलं, पण डाव इथंच फसला. मविआ सभांपासून विजयापर्यंत पवारांवर अवलंबून राहिली आणि शरद पवार गटाच्या दहा जागा जिंकून आल्या. या जी गोष्ट पवारांवर बुमरँग झाली तीच गोष्ट ठाकरेंवर सुद्धा बुमरँग झाली. पवार वळसे पाटील, हसन मुश्रीफ, दत्तामामा भरणे यांच्या मतदारसंघात जाऊन त्यांना पाडा म्हणाले, पण बारामतीमधल्या सभेत मात्र त्यांनी अजित पवारांवर थेट वार केला नाही. वळसे पाटलांना उद्देशून पवारांनी गद्दार असा शब्दप्रयोग केला, पण अशी भूमिका अजित पवारांबद्दल न घेतल्यानं संभ्रमाची स्थिती निर्माण झाल्याचं बोललं गेलं. पवारांनी अजितदादांना सॉफ्ट कॉर्नर दिल्याची चर्चा एका बाजूला झाली आणि दुसऱ्या बाजूला ज्या नेत्यांना शरद पवारांनी थेट टार्गेट केलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणखी जोर लावून काम केलं. वळसे पाटील, मुश्रीफ, भरणे हे तिघही निवडून आले. त्यात गद्दारी आणि पक्षनिष्ठेचा टॅग विरोधकांवर लावला असला तरी पवार असतील किंवा ठाकरे, दोघांनीही भाजपमधून अनेक नेते आपल्याकडे घेतले. मग ते गद्दार नाहीत का? या चर्चांना बळ मिळालं. त्यामुळे ज्या नव्या माणसांवर पवार आणि ठाकरेंनी डाव खेळला तो डाव बसलाच नाही. पक्षनिष्ठेचा, गद्दारीचा मुद्दा बुमरँग झाला. ज्या मुद्द्यानं लोकसभा जिंकून दिली तो मुद्दा हातातून निसटला. मविआचं जहाज बुडण्याचं चौथं कारण म्हणता येऊ शकतं त्यांच्याकडे नसलेलं ठाम नरेटिव्ह.
मविआला जसं लाडकी बहीण योजनेला काउंटर करता आलं नाही, तसंच एका नरेटिव्हवर निवडणूक घेऊन जाता आली नाही. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निवडणुकांच्या आधी लावून धरणाऱ्या मविआनं प्रत्यक्ष प्रचारात मात्र पक्षफुटीच्या मुद्द्यावर जोर दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना मविआनं पुन्हा चर्चेत आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यावरून नरेटिव्ह बिल्ड करता आलं नाही. लोकसभेला मविआकडे संविधान बदलाचा मुद्दा होता, गद्दारी खुद्दारीचा मुद्दा होता, सहानुभूतीची लाट आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न ही लाईन होती. पण विधानसभेला नेमकी कुठली लाईन घ्यायची हेच मविआला ठरवता आलं नाही. महायुतीनं मात्र आपला प्रचार हा भावनिकतेच्या मुद्द्यावर नेला नाही, तर आपण महाराष्ट्रात राबवलेल्या योजना प्रचाराच्या केंद्रस्थानी आणल्या. विकास कामं असतील, Ladki Bahin Yojana असेल, यावर महायुतीच्या प्रचाराचा फोकस होता. पण मविआला महालक्ष्मी योजनेचा म्हणावा असा प्रसार करता आला नाही. सत्तेत आल्यावर नेमकी कोणती विकास कामं करू हे ठामपणे पोहोचवता आलं नाही. साहजिकच पक्षनिष्ठा वगळता एक कॉमन आणि ताकदीचं नरेटिव्ह मविआला मांडता आलं नाही. महाविकास आघाडीचं जहाज बुडण्याचं पाचवं कारण म्हणता येऊ शकतं मुस्लिम आणि मराठा मतांचं झालेलं विभाजन. लोकसभा निवडणुकीला मुस्लिम मतदार एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या बाजूनं उभे राहिले होते, पण यंदा मात्र मुस्लिम मतांचं विभाजन झालं. एम I am, Vanchit Bahujan Aghadi या पक्षांनी ठिकठिकाणी मुस्लिम उमेदवार उभे केले होते. त्यांच्याकडे मविआची मतं शिफ्ट झाली. भाजपनं वोट जिहाद आणि हिंदुत्वाचा मुद्दा चर्चेत आणला असला तरीही एक गठ्ठा मुस्लिम मतदान हे मविआला झालं नाही. मुस्लिम समाजानं स्थानिक समीकरणांचा विचार करून मतदान केल्याचं बोललं गेलं. महायुतीच्या विद्यमान आमदारांचा ग्राउंडवरचा कनेक्टही महत्त्वाचा ठरला. हेच मराठा समाज सुद्धा एक गठ्ठा मविआच्या मागे उभा राहिला नाही असंही बोललं जात आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा तेवढ्या प्रखरपणे चर्चेत आला नसल्याचं बोललं गेलं. त्यात मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी बदललेली भूमिका, अर्ज माघारी घ्यायला लावल्यावर मराठा उमेदवारांमध्ये पसरलेली नाराजी आणि शरद पवारांना किंवा मविआला पूरक असल्याची भूमिका घेतल्याची टीका यामुळं मराठा मतांचं विभाजन झालं असं सांगण्यात येत आहे. भाजपला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपल्याकडे मराठा मतं वळवता आली. साहजिकच महायुतीची सरशी होताना दिसली. एका बाजूला मराठा मतांचं विभाजन आणि ओबीसी समाज एक गठ्ठा भाजपकडे गेल्याची चर्चा, या गुंत्यात महाविकास आघाडीला मोठा सेटबॅक बसला आणि लढत उभीच करता आली नाही. थोडक्यात या पाच कारणांमुळे महाविकास आघाडीचं लोकसभेच्या लाटेवर स्वार झालेलं जहाज विधानसभेला पन्नास जागांवर चढलं आणि चर्चा झाली ती जहाज बुडण्याचीच. जहाजावरून आठवलं, एक नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला सत्ता संघर्षाची ठिणगी पडलेली असताना संजय राऊत यांनी एक शेर ट्विट केला होता, ज्यात एक ओळ होती, वक्त के सागर में कई सिकंदर डूब गए.